जे रंजले गांजले त्यासी भेटले, त्या पद्धतीनुसार आज काही गांजलो.
नमस्कार, जय संघर्ष. आज धुळे जिल्ह्यातील आम्ही उभं नांदेडजवळ आलो होतो. आदरणीय आमचे जाधव साहेब भेटले, नंदूभाऊ जाधव भेटले. काल साहेबांशी बोलणं झालं होतं खालनूर साहेबांसोबत, संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जाधव साहेबांच्या विषयी. साहेबांनी म्हणलं की जर तुम्ही तिकडे जात असाल तर जाधव साहेबांना आमचा निरोप द्या, संघर्ष ग्रुपचं काय काम चालू आहे काय नाही त्यांना विचारा. आदरणीय नंदू जाधव साहेबांनी विचारलं संघर्ष ग्रुपचं काय काम चालू आहे काय नाही, चर्चा झाली. तरी एक सकारात्मक चर्चा होऊन नंदूभाऊ यांनी सांगितले की बाकी नवीन ऊर्जा निर्माण झाली बा तुम्ही भेटून साहेबांचा निरोप आणल्यामुळे. तरी नंदूभाऊ यांना काय वाटतं विचारा बरं. नंदूभाऊ बोला.
आज आपले संघर्ष ग्रुपचे वाघ साहेब कुसुंग्या येथे आले. त्यांनी प्रथम फोन केला, जाधव साहेब कुठे आहेत? दुकानावर होतो, लगेच धावलो आणि साहेबांना भेटलो. साहेबांना भेटून जसे तुकाराम महाराज म्हणता, जे रंजले गांजले त्यासी भेटले, त्या पद्धतीनुसार आज काही गांजलो होतो आम्ही, रुंजलो होतो आणि त्याला आज उजाळा दिला. त्यासी म्हणे तो आपुले, त्या अभंगानुसार साहेबांची भेटणं झालं, बोलणं झालं, बऱ्याचशा काही गोष्टी झाल्या आणि मनालाही समाधान वाटलं. आम्हालाही काहीतरी कुठंतरी मीपणा होता आणि तो आज नाहीसा झाला आणि साहेबांनी एक 2 तास मला दिला, त्याबद्दल मी साहेबांचा फार आभारी आहे. त्यांनी असंच प्रेम ठेवावं. जय संघर्ष.
जय संघर्ष.